नमस्कार, मी अमिता. सगळ्यांचं मनापासून स्वागत माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. आता दुपार होऊक आता फक्त अर्धो तास शिल्लक हा, म्हणजे किती वाजले असतील सांगा माका. आणि काय माहिती आमच्याकडे आज काम करूसाठी एक इले काका इले असत माडांची अळी करूसाठी. तर म्हटला त्यांची भेट घालून देऊया. मस्त अळी करतात ते. म्हणजे ह्याच्या आधी एकदा आमच्याकडे ते कामाक येऊन गेले असत. आत्ता ये जो पावसाळो येऊन गेलो त्या पावसाळ्यात त्यांनी भर घातलेल्यानी माडांका. मग त्यांचा काम माका छान वाटला. तर संतोष पण म्हणाले आपण त्यांकाच बोलवूया म्हणून. तर ते त्या दिवशी इलेले दिसले, तर म्हटलं त्यांका येवा म्हणून सांगितले. ते आता इले असत. ते बघा कसे काम करतात ते मस्त. काय नाही हो, तुमचा शूटिंग घेतोय.
<laughs>
म्हणजे काम कसा करता तसे त्याच्यासाठी नाही, मी व्हिडिओ टाकते यूट्यूबवरती.
हा. कोणा हा हा.
व्हिडिओ टाकते मी, व्हिडिओ तयार करते आणि ते यूट्यूबवर टाकते.
हा. बरोबर.
तुम्ही सगळीकडे दिसतलास आता. <laughs>
हो, बरोबर आहे, बघा.
हा केलास ना तुम्ही, केलास म्हणजे ती चांगलीच असतली.
हं. हो, हो. नाही तसा कसा बालकांना बघू काय.
होय, त्यांनी बघितल्यानी ना मग.
होय होय. थोडा खंदाली बघ आपली लिपलेली बघू नये.
हा, मगाशी खणलेला बघितल्यानी.
हा हा.
हा, हय त्या पायपान आता झाला व्यवस्थित काम ना.
मग म्हणून पाणी मालकानं सांगलं मोठा असला ना आता पाणी तुमला की ना मग तुमका येड लावक पण नको.
हा, एवढ्यात लावक नको.
हा.
हा, आता बरा झाला, मोठा पाणी येईल आता ना.
हो हो.
मगाशी टाकीतला पाणी ता सोडलेला.
आणि ह्याच्यात टाइम लागता हो.
हो, त्यांना टाइम लागता लय.
हा हा.
हे काका ना एकदम फास्ट काम करतात.
थार नसता एक दिवस पण समजला.
त्यांका कामा भरपूर असतात कारण ते वेळ काढूपणा करीत नाही अजिबात.
नुसते कोण नाही म्हणजे आता काकांकडे आता केवढा होता त्यांचा.
तुम्ही आता शिवडावाक जातलास?
हो मग आता मग सकाळी भेटले आज आज भेटले नाही.
हा
मग ह्या गेला फार नु.
हा हा, मगाशी येऊन गेलो दादा हैसर. हो, रिक्षा रिक्षा तेका माहित नसतला तुम्ही इला असते आता माहित हा.
मग ते बरे. हो. तू नाही माहित आहे. होय तू चाय दिली परत.
हा हो.
चाय वाटायची नाही येणार का?
<laughs> म्हणजे बरीच वर्ष झाली वाटतं त्यांच्याकडे येत असते.
होय होय खूप आहे.
हा हा, बघा सकाळी ते इले किती साडेआठ वाजता इले ते हैसर. आणि एवढा त्यांनी केल्यानी सुद्धा सगळे माड त्यांनी खणून काढल्यानी. त्याच्यानंतर ही तीन तीन अळी त्यांनी माडाची केल्यानी सुद्धा साडे अकरा वाजले आहेत फक्त. मस्त काम करतात मात्र. हा, देव त्यांका भरपूर आयुष्य देव आणि भरपूर पैसो देवो. <laughs> अशी काम करणारी माणसं भेटाक हवी की त्यांचाही बरा आणि आमकाही बरा, म्हणजे सगळ्या दृष्टीन. वेळ काढूपणा कोणी केल्यान की येता कंटाळो.
काम जाव लवकर सांगा, लवकर जाव. तुम्ही कसं आमका आमका कोण सांगून लावून दिलं, लवकर लावून देतात.
नाही नाही. हो, काम झालं की मग काय म्हणजे स्वतःहूनच पाठवून देणार.
तुम्ही म्हणते. हां हां
मी त्यांका नाश्ता स्वतः करून देऊक नाही. हयसर एक हॉटेल असा, एक हॉटेल असा हयसर, त्या हॉटेलमध्ये मी त्यांका पाठवलंय नाश्त्यासाठी.
काय नाही काय नाही काय नाही.
म्हटलं पैसे दिले आणि म्हटलं जावा आणि वडापाव वगैरे खाऊन या म्हटलं. सकाळी म्हणजे नाही शक्य होत सगळं. आणि आज ते अचानक इले, म्हणजे माहिती पण नाही होता ते येतले ते. तर ह्यो आमचो परिसर असा मागच्या बाजूचो सुंदर असो बघा. आमची जास्वंदीची फुला किती सुंदर धरली आहेत बघा. दादू इलो हा, दादू काय दादू इलो हा माझ्या मागना. आता हैसून खंय जातलास? खंय?
पण तुमचा आधी उतरवण्याबद्दल एक दिवस ना तुमचा खूप मुळे तरी पाच दिवस काम आहे.
हा, पाच सहा दिवस काम हा.
हो हो, म्हणून आता तुमचा आज खाली होतं म्हणजे तिकडे जायच्या आधी मग तुमचं एक दिवस म्हटलं पुरा पुरा करून टाकूया म्हटलं.
हो ता बरा.
तर ती वाट गेली अशा वरच्या तिकडे. हां, म्हणून म्हटलं ह्या आधी पुरा बरे आता एक दिवस
होय होय. नाही बाजूक केलं ह्याच्यात आड अडकलेला. बॉटल ह्यांची पाण्याची ही. मग सातारलच्या ह्यांचा रेशन हैसरच असता बागड्या.
आमचं सा सातारा असलं जसं जशी सगळं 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 हड येत.
हो,
हो हो, सगळ्यांचं होय.
मस्त बांधला असो.
बांधवलं.
ही हळदीची पानं त्यांनी कशी छान बांधून ठेवल्यानी आहेत बघा, हे करूसाठी, कारण मा माडाचा अळा त्यांका करूक मिळाक होया ना म्हणून. कामात एकदम परफेक्ट. अरे दादू उतर खाली वीर. दादू विहिरीवर चढलो हा बघा कसो तो. दादू विहिरीवर ना खाली उतर, खाली उतरी, चल चल उतर. येडो खयचो.
ना ई, शी, शी. हम्म. मातीला हम्म. माती सगळी लावून ठेवल्या ना पायांची, तू झेपत नाही ना येड्या. ई. चल ये ये इकडे, चल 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 ये. ही आमची विहीर असा बघा, विहीर पण साफसूफ करूक झालेली आहे. झालेली आहे, बरीच वर्ष झाली आहेत या विहिरीक. आता पाणी बघूया आपण किती सहा बावडीत. तर ए बाबू बाजूक हो, चल. असं काय ह्यो करता खुळ्या हरको, चल इकडे चल. नाही दाखवीत मी आता पाणी हो नुसतं पडा बिडात बावडे. ए चल चल. तर दादूक केलंय मी बऱ्यापैकी बाजूक ब-, कसा बसा. आणि आता ही तुम्ही विहीर बघा आमची. ही विहीर आमची खूप जुन्या काळातली असा, खूप छान असा बघा, चिऱ्याने बांधलेली विहीर. असा दृश्य आता बघूक मिळत नाही, कारण आता बऱ्याच ठिकाणी सिमेंटचे विहिरी बांधले जातात आणि जे जुने बांधलेले असतात ना ते पण विहिरी पाडून परत सिमेंटचे बांधले जातात. तुमका मांजरा होई तो? ए चल, किती होत?
हात माधराव दोन तीन होय तर.
<laughs> दोन तीन होत. आमच्याकडे सहा मांजरा होत. <laughs> अशी मांजरा कोणाक नको असतात. थांब रे, थांब थांब बाबू थांब, चल. ही टोपी कोणाची हो तुमची? हा हा, इकडे आमच्या इकडे सगळेजण येऊक मात्र. हा, पांढरी टोपी घालायची, काळ्या टोपीन ऊन लागता आणि पांढऱ्या टोपीन ऊन लागत नाही.
जास्त होय होय नाही नाही लागत होय.
आमच्या इकडे ना कामाक येऊक सगळे खुश असतात, कारण हे सावली लागता ना म्हणून.
होय ना होय.
<laughs> जास्वंदीची फुला बघूया आपण.
तर ह्यो आमचो परिसर मागच्या बाजूक. तर त्या काकांनी नाही कॅप सुद्धा घालूक नाही असा, कारण हैसर सावली असताना म्हणून. म्हणजे इकडे किती छान वाटतं बघा, एकदम गार. आमच्या पुढच्या बाजूक मात्र जास्त ऊन लागता, पण मागच्या बाजूक आमच्या एकदम सावली सुंदर असता. तर आता मी घरात इलय, अजून जेवण करूचा असा. ह्याच्या सगळ्यात काकांशी गप्पा मारण्यात झाला गेलो अर्धो तास. हे बघा इलो पाच नाही, ह्या चिमणा ह्या चिमणा. चल आता जेवण करूचा असा. परीचे आमचा आजही डॉक्टरकडे नेऊन आणलेला परीक चांगला असा म्हणून व्यवस्थित. काय आता ह्याच्यानंतर आणू नको म्हणून सांगितले. चानी गोचानी <laughs> गोचानी. <laughs> परीचा दुसरा चढूईला करडू. ए आणि दादा खाया गो आ हा छोटा गुंडू आलेला आहे. हा बघा बघा, या काळूक ना सवयच असा, वायच कोण दिसला भावंड दिसला, कोण मोठ्या मांजरांपैकी कोण दिसला की ती मस्ती करूक सुरुवात करतला. तर आजचो यो ब्लॉग मी हयच थांबवतय. Bye bye, take care, Shri Swami Samarth. आज जास्त जरा वेळ नाही असा, कामात असे भरपूर मी. तर बाय.